आगमन झालेलं आहे.
काय झालंय?
गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे.
हा, मग मोठ्याने बोल की मी म्हणलं काय झालं.
गणपती बाप्पा मोरया, गणपती आला रे आला, गणपती आला.
हां, गणपती आला.
तर औषध करायचं, तुकडा टाकायचा, दुधाने ह्याने आणलेल्या पूजन करायचं
हां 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 बरं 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 बरं.
आणि गणपती बाप्पाला आता आपण स्थापना करणार आहोत.
आले आले लगेच का?
आले आले असं औषध करायचं असतं.
बरं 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 बरं.
लावलं की काय बंद नाही राहू दे वाहते.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया ठेवा तिथं आता.
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
चला ये, चला चला.
ओ चला घ्या की तुम्ही दोघं मांडा, म्हणून सांगते माझं ते.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया. सोड रे भाऊ तू.
मोरया लावा दोघं.
गणपती बाप्पा
मोरया.
मोरया
मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया. तर रुमाल काढा आता, बघा व्यवस्थित सुंदर. तर कशी मूर्ती आज ह्या वर्षीची सांगा गणपती बाप्पाची.
त्याला बसलं नाही बरोबर सरळ आदेश.
हा सरळ बघ बाहेर.
तर कशी वाटते मित्रांनो या वेळची गणपतीची आमची मूर्ती बघा. आता मस्तपैकी नेतात आहे हे सगळं पानाचं इवडा बिडा सात फळं बिळं सगळं काय
थोडासा असं हे करा, असा थोडासा.
नाही, बरोबर आहे अगं, बरोबर आहे. गणपती बाप्पा
मोरया.
मोरया.
चला ते तेलाच्या वाटी
मंगल मूर्ती.
मोरया.
सर्व घ्या ते फळं बिळं सर्व मांडून
फळ हे सगळं मांडलंय, तिथे इडा मांडते.
घ्या, स्वस्तिक बिस्तिक काढून घ्या मस्तपैकी. तुम्ही हे सर्व व्यवस्थित घ्या मांडून, मग आपण गणपतीची मस्तपैकी हार बीर घालून हार आरती करू, आहे का नाही?
गणपतीची स्थापना झाली बघा आता मस्तपैकी पूजा बिजा वगैरे आता करायची आरती. तर कशी पूजा मांडली सांगा गणपतीची. सगळं मोदक वगैरे सगळं व्यवस्थित, विडा बिडा गोळ खोबरे सगळं असं ठेवायचं. परत हे केवड्याचं पान आहे, पाच पालव्यांची गड्डी, इकडे उजव्या गणपतीच्या उजव्या साईडला कळस मांडायचा, पूर्ण पेपी गुलाल घ्यायचा ताटामध्ये, पानं नागिनीच्या ह्याच्यामध्ये टा ह्याच्यामध्ये एक नाणं एक सुपारी हळदी कुंकू वाहून कलश मांडलाय. आणि इकडे दोन इकडे दोन समयांच्या खाली पण समयांना पण हळदी कुंकू लावून घ्यायचं आणि एक एक फुल व्हायचं. आणि आता गणपती बाप्पाची आपल्याला आता आरती करायची आहे.
हार बीर केल्याला सांगा की बाई हे नाही
हा तर ही दाजी मार्केटवरून सकाळी तीन तास घालवल्यात फुलं आणून, एवढी महाग फुलं इथं तरी सुद्धा आज पहिला दिवस आहे गणपतींना, तरी घरी फुलं आणून मस्तपैकी घरी हार कसा केलाय सांगा.
पप्पांनी हार केलाय.
दुर्वा व्यवस्थेवरती फुलं वाहून सगळी पूजा व्यवस्थित झालेली आहे.
मोदक.
मोदक केलं की दाजीने तुमच्या मोदक केलं, हार केलं, लय मोठं पुण्याचं काम केलंय बघा आज. तर चला आता कशी झाली पूजा नक्की सांगा. आणि आता आरती करायची आहे. आणि मस्तपैकी प्रसाद पण गणपती बाप्पा आपले आले दहा दिवस आता आपल्याकडे मुक्कामी आहेत. रोज वेगवेगळं आता रोज वेगवेगळं गणपती बाप्पाला काय काय प्रसाद भरतोय ते व्हिडिओ तुम्हाला दररोज दिसलच. तर कशी स्थापना झाली गणपती बाप्पाची नक्की सांगा, कोणाकोणाची झाली. तर अशी साधी सोप्या पद्धतीने आपण घरगुती पद्धतीने आता आरती करायची आहे.
चला घ्या, आरती करून घ्या.
तर चला आता गजरं बिजरं सगळं आणलंय बघा आज पहिल्या दिवशी.
धरा टोपी धरा.
हरतालिका बी मांडली, छोटा गणपती आपला खाली मांडलाय मी.
एक दोन धाव.
चला असू द्या.